नमस्कार, नामदार लायकमध्ये आपलं स्वागत आहे. नामदार लायकच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. जनजागृती सेवा मंडळातर्फे महाशिवरात्रीच्या निमित्त शिवमंदिर शिव अमृतधाम योगीधाम परिसरात कल्याण पश्चिम येथे शिवपार्वती विवाह शोभायात्रा काढण्यात आली. संस्थापक श्री संदीपजी देसाई, अध्यक्ष दीपक राठी, सचिव नितीन झुंजारराव, खजिनदार भरत शर्मा, उपाध्यक्ष अशोक जाधव तसेच उपस्थित सर्व सदस्य यांनी महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटाने साजरे केले. त्या ठिकाणी हजारो शिवभक्तांनी दर्शन घेतले. तसेच कार्यक्रमाची रूपरेखा शुक्रवार दिनांक 17/2/2023 रोजी सायंकाळी 5 ते 9 वाजता शिवपार्वती विवाह सोहळा शोभायात्रा काढण्यात आली. तसेच रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी रुद्र अभिषेक महापूजा करण्यात आली. शनिवार दिनांक 18/2/2023 रोजी सायंकाळी 7:30 ते 10 वाजता भजनाचे कार्यक्रम करण्यात आले. रविवार दिनांक 19/2/2023 रोजी 7 ते 10 वाजता महाआरती व भंडाऱ्याचे कार्यक्रम करण्यात आले. हजारो शिवभक्तांनी भंडाऱ्याचा लाभ घेतला.